मुजावर, लेंबे सर आणि Dattatraya Manjare सर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच महाविद्यालयाचे सर, प्राध्यापक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, विशेष श्रम संस्कार शिबिर हा दरवर्षी आपल्या कॉलेजकडून राबवण्यात जाणारा एक कार्यक्रम की दरवर्षी मला वाटतं बरेच वेळा लोणी गावात बरेच वर्ष झाला, तोंडल गावात बरेच वर्ष झाला, सांगवीत प्रथमच होत असेल. सांगवी एक चांगलं गाव तुम्ही या गोष्टीसाठी निवडलं की विद्यार्थ्यांना निश्चितपणाने त्यातून श्रमही करता येतील आणि संस्काराची शिकवण होईल असं गाव खऱ्या अर्थाने तुम्ही सर निवडलं. आमच्या परिसरातलं पाहिलं तर सांगवी एक गाव अतिशय असं सुंदर आणि छोटंसं स्वच्छ सुंदर गाव असणारं सांगवी गाव आहे की ज्या गावाच्या कडेने आपण जर पाहिलं तर हवेवरूनही बघितलं तर आमची सांगवी समुद्राच्या बेटावर आहे का असं वाटतं, कारण तीन बाजूनी पाणी आणि एका बाजूला इंडस्ट्री. आणि अशा परिस्थितीत सुद्धा आमचं गाव चांगलं ठेवण्याचं काम खऱ्या अर्थाने सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी आणि सर्व ग्रामस्थ करत असतात. अशा गावात खऱ्या अर्थाने तुम्हाला गेले पाच सात दिवस या ठिकाणी काम करता आलं. निश्चितच हा उद्देश या श्रम संस्कार शिबिराचा कॉलेजच्या वतीने म्हणा किंवा संस्थेच्या वतीने जे घेतला जातो त्याचा उद्देश खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना, आज आपल्या कॉलेजचे सर्वच विद्यार्थी ग्रामीण भागातले आहेत, त्यामुळे ग्रामीण भागाशी टच असणारे सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. पण हा खरा उद्देश जर पाहिला आपण तर कॉलेज म्हटलं तर शहरी भागात कॉलेज असतं आणि शहरी भागातल्या विद्यार्थ्यांना श्रम संस्काराचे वर्ग खऱ्या अर्थाने गरज असते. पण आमचे सर्वच कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी सर्वांना संस्कार चांगले असलेले आपल्या खेडेगावातील ग्रामीण भागातील विद्यार्थी असल्यामुळं नक्कीच तुम्हाला यातून एक चांगलं शिकाय मिळालं असेल. कारण आपल्या कॉलेजची जर परिस्थिती पाहिली तर आपण फार अडचणीतून कॉलेज उभं राहिलेलं आहे. रयत शिक्षण संस्था म्हणलं की एक गोरगरीब आणि बहुजनांच्या विद्यार्थ्यांना शिकाय मिळावं अशा दृष्टीने आपली रयत शिक्षण संस्था कर्नल भाऊराव पाटलांनी काढली. मी नेहमी सांगत असतो की जर कर्नल भाऊराव पाटील जन्माला आले नसते तर आपल्या बहुजन समाजातली मुलं निश्चितपणाने शिक्षणापासून वंचित राहिली असती, कारण शिक्षण क्षेत्रावर एक वेगळ्या लोकांचं वर्चस्व होतं. पण कर्नल अण्णांच्यामुळं खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला बहुजन समाजाच्या मुलांना शिकता आलं. आज आपण पाहिलं तर रयत शिक्षण संस्थेचे फार मोठ्या पदावर काम करणारे विद्यार्थी आहेत आणि एक चांगले संस्थेच्या बाबतीत जर बघायचं झालं तर एक चांगले संस्कार म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण जे आपल्या इथे शिक्षक आहेत.
त्याच्यातले सत्तर एक टक्के शिक्षक हे आपल्याला रयतमध्ये शिकलेले असतात. त्यामुळं अडचणीतनी कसं कॉलेज हायस्कूल उभं राहता राहिलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे या दृष्टीने आमचे सर्व प्राध्यापक असतील, सर सर्वजण प्रिन्सिपल असतील, हे प्रयत्न करत असतात. त्याच्यात आम्ही सर्वजण सहभागी नेहमी होत असतो आणि जे जे कुठं अडचणी असतील त्या अडचणीत काम करण्यासाठी किंवा कुठची अडचण असेल ती सोडवण्याचं आम्ही काम करत असतो. सुदैवाने आपल्या परिसरामध्ये इंडस्ट्री चांगल्या पद्धतीने आहे, ती मुलं शिकली तर त्यांना नोकऱ्यासुद्धा लागू शकतात. पण सर, आपल्याला आज नुसतंच ग्रॅज्युएशन होऊन चालत नाही, तर विद्यार्थ्यांना वेगळे वेगळे क्रोशेट कोर्सेस कसे चालू करता येतील या दृष्टीने मागं आपल्या सचिव साहेबांशी आमची चर्चा झाली. परवा देशमुख साहेब आले होते त्यावेळेस आणि चेअरमन साहेबांशी बी झाली होती. तर इथून पुढं आपल्याला विद्यार्थ्यांसाठी वेगळे वेगळे कोर्सेस की जे आपल्या इंडस्ट्रीला लागतात त्या धर्तीवर आपल्याला मुलांना कसे कोर्सेस देता येतील हाही प्रयत्न आपल्याला करावा लागेल भविष्याच्या दृष्टीने विचार केला तर. इंडस्ट्रीचा संतोष आपल्याला दुसरा एक उपयोग निश्चितप्रमाणे होतो की आपल्या शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना मग जिल्हा परिषदच्या शाळा असतील, आमचं आदर्श विद्यालय असेल किंवा आमचं कॉलेज असेल, या ठिकाणी सी एस आरमधून जास्तीत जास्त निधी आणून आणून आपल्या कॉलेजला कशा सुविधा होतील या दृष्टीने आपण काम आम्ही सर्वजण करत असतो. त्याच्यात तुमचाही हातभार त्या ठिकाणी असावा, कारण सांगवी हद्दीतच जवळजवळ आपलं कॉलेज आहे. सांगवी शिरवळ काय आपण वेगळे नाही, कारण ह्या कॉलेजवर शिकणारे विद्यार्थी आपले सगळे पंचक्रोशीतील सर्व शेतकरी कुटुंबातले विद्यार्थी आहेत. कारण नॉन ग्रांटेबल बरेच वर्ष आपण कॉलेज चालवलं, त्यानंतर काही आज आज सुद्धा आपल्या काही फॅकल्टी नॉन ग्रांटेबलवर चालतात. मग त्या ठिकाणी आपल्याला असा सी एस आरमधून फंड आणून बऱ्याच गोष्टी आपल्याला करणं गरजेचं आहे. आजपर्यंत आपण त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी केल्यात, इथूनही पुढं तुम्हाला नवीन नवीन येणाऱ्या सुविधा कशा असतील त्या देण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करणार आहोत. तुम्ही पाच सहा दिवसात चांगल्या ठिकाणी सांगवी गावात या ठिकाणी थांबलात, राहिलात किंवा काम केलं, निश्चितपणाने यातून तुम्हाला तुमच्या भविष्यात जीवनात उपयोगी येणाऱ्या गोष्टी शिकायला या ठिकाणी मिळाल्या असतील, ते निश्चित तुम्हाला भविष्यकाळात उपयोगी येतील. असंच या ठिकाणी जे जे काय उपक्रम राबवले जातील त्या उपक्रमामध्ये आपण सहभाग घ्यावा, एवढंच या शिबिरानिमित्त मी सांगतो. तुम्ही या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं, बोलावलं, त्याबद्दलही मी संयोजकाचं आणि सांगवी गावच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान. आम्हाला जायचंय, पुढील कार्यक्रम नाही का? चला. हो, चला.